नामस्मरणाचा अजून एखादा अनुभव सांगायचा म्हणजे आपले आनंदसागर महाराज आहेत की नाही, तर त्यांच्या आई एकदा आजारी होत्या. यांची नामस्मरणावरती इतकी गाढ श्रद्धा होती की झोपेत जरी त्यांना उठवून जागं केलं तरी त्यांच्या मुखातनं पहिलं नामच बाहेर यायचं, अशी यांची अवस्था. जो माझा आहे त्याला मी फक्त अनुसंधान टिकवायला सांगतो आणि जगाला मी मात्र अखंड नामस्मरण करा, सर्वांनी नामात राहा, नामात राहा असं सगळ्या जगाला सांगत असतो. पण जो माझा म्हणून आहे, ज्याला मी माझा म्हणून स्वीकारलेला आहे, त्याला फक्त मी अनुसंधान टिकवायला सांगतो. म्हणजे काय होईल, अनुसंधान. जयांचा जनी जन्मनामार्थ झाला, जयांनी सदा वास नामात केला, जयांच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या Brahmachaitanya मूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता ShriRam समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री महाराजांविषयी सांगण्यासारखं भरपूर आहे बघा. पाचलेगावकर म्हणून एक महाराज होते, ते आपल्या श्री महाराजांकडे येत असत. त्यावेळेला महाराज पेटीवरती म्हणजे तात्यासाहेबांच्या मुखातून ते बोलत असत. बरं, तर त्यावेळेला खरं हे पाचलेगावकर महाराज कोण, तर हे पूर्वी हैदराबादला पूज्य बाबांबरोबर एकत्र होते. त्यावेळेला श्री महाराजांबरोबर पूज्य बाबा एकत्र असताना तिथे त्यावेळेला पाचलेगावकर महाराज म्हणाले, हा येथे आहे असे वाटते. तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले की लोक यांना विद्वांस म्हणून ओळखतात, मी मात्र साधक म्हणून ओळखतो. पुढे एकदा श्री महाराज असे म्हणाले की प्रौढ वयामध्ये मुलगा झाला तर त्याचे शिक्षण होऊन तो केव्हा हाताशी येईल याची बाप जशी वाट पाहतो तसा मी यांच्याकडे पाहतोय म्हणाले. असं महाराजांचं वाक्य आहे बरं पूज्य बाबांविषयीचं. आता पाचलेगावकर महाराज एकदा श्री महाराजांना भेटायला आले. आता भेटायला आल्यानंतर तिथे महाराज बसलेले होते, महाराज बोलत होते बघा. आणि महाराज बोलत असताना महाराजांनी त्यांना सहज असं विचारलं की साधन चालू आहे ना, तर त्यावेळेला ते हो असं म्हणाले. श्री महाराजांनी त्यांना सांगितलं की तुम्ही जे चालवलेले जे धर्मकार्य आहे ना, धर्मकार्य अत्यंत उत्तम आहे, पण ज्या दिवशी त्यात गुंतल्यामुळे साधन होणार नाही असे तुम्हाला वाटेल त्यावेळेला तुम्ही सगळ्यावरती लाथ मारा आणि साधन करण्यासाठी म्हणून बाहेर जा, असं श्री महाराजांनी वचन इथे त्यांना दिलेलं आहे बघा. आपले महाराज एक विलक्षण मूर्तीच होते बघा.
ते कधी कोणाला कसा बोध करी करतील हे काही सांगता यायचं नाही. एक डॉक्टर पाथरकर म्हणून एक महाराजांचे शिष्य होते, ते महाराजांकडे येत असत. ते वाडिया हॉस्पिटलमध्ये नोकरीला होते. आता ते वाडिया हॉस्पिटलमध्ये नोकरीला असताना तिथल्या ट्रस्टींनी त्यांचा पगार एकदम तीनशे रुपये वाढवला. आता तर हा पगार वाढवला म्हणून त्या ट्रस्टींनी त्यांना विचारलं की आता तुम्ही समाधानी असाल ना, पगार वाढलेला आहे तुमचा. त्यावेळेला डॉक्टर वाडिया डॉक्टर पाथरकर असं म्हणाले वाडियांना की मी कधी असमाधानी नव्हतो, त्यामुळे आत्ता पगार वाढला म्हणून समाधानी होण्याचं काही कारण नाही. तर महाराजांचा शिष्य कसा पक्का असतो बघा, महाराज त्यांना काय बोध करणार आहेत हे या शिष्यांना आधीच माहिती असतं. आता डॉक्टर पाथरकर हे महाराजांकडे आले आणि डॉक्टर पाथरकरांनी श्री महाराजांना एकदा सांगितले की महाराज, अशा अशा पद्धतीने आता माझ्या पगारामध्ये वाढ झालेली आहे, तीनशे रुपयांनी तो एकदम वाढलेला आहे. तेव्हा श्री महाराज एकदम काय म्हणाले बघा की विष्ठा कोणत्या रंगाची चांगली, विष्ठा कोणत्या रंगाची चांगली, ती कोणत्याही रंगाची चांगली नसतेच की नाही. खरोखर संत पैशाकडे विष्ठेप्रमाणे पाहतात. तो मिळाला, जास्त मिळाला म्हणून आनंद होणे म्हणजे भगवंतापासून दूर जाण्यासारखं आहे. एकदा श्री महाराजांना विचारले की खाण्याबाबतचे प्रयोग करू का, असं पूज्य बाबांनी श्री महाराजांना विचारले. तेव्हा श्री महाराज त्यांना काय म्हणाले बघा, त्यापेक्षा अनुसंधान कसे टिकेल याचे प्रयोग करावे. एकदा काय झाले, तात्यासाहेबांना कोणीतरी असं विचारले की तुम्ही पेटीवरती बसून एवढं काय सांगता. त्यावेळेला तात्यासाहेब म्हणाले, मी पेटीवरती बसलेलो असताना काय सांगतो हे मी सांगणं अवघड आहे, त्यापेक्षा तुम्ही ते केशवरावांना विचारा. आता केशवरावांना म्हणजे पूज्य बाबांना विचारायला ते आल्यानंतर बाबा असं म्हणाले की आपण एक काम करूया, आपण हे महाराजांनाच विचारूया. आता ते महाराजांना म्हणून विचारायला गेले. ज्या वेळेला पेटीवरती महाराज बोलायला लागले त्यावेळेला महाराजांनाच हा प्रश्न विचारला की महाराज तुम्ही पेटीवरती एवढं भरभरून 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 काय सांगता हो. त्यावेळेला महाराज असं म्हणाले की कसं कसं असतं की मी वैद्याचं काम करतो, म्हणजे वैद्याकडे रुग्ण आला की तो त्याला औषध देतो, मग मधातून देतो, दुधातून देतो, त्याची औषधाची पूड करून देतो, औषधाची त्याला मुळी देतो किंवा काही औषधाच्या गोळ्या तयार करून देतो. असं कोणत्या ना कोणत्या प्रकारे तो वैद्य त्याला औषध देत असतो. पण त्या वैद्याचा मुलगा जर आजारी पडला तर तो वैद्य त्याला चिमु चिमटीभर भस्म देतो आणि त्या भस्माने तो मुलगा बरा होतो. असे आहे बघा, जो माझा आहे त्याला मी फक्त अनुसंधान टिकवायला सांगतो आणि जगाला मी मात्र अखंड नामस्मरण करा, सर्वांनी नामात राहा, नामात राहा असं सगळ्या जगाला सांगत असतो. पण जो माझा म्हणून आहे, ज्याला मी माझा म्हणून स्वीकारलेला आहे, त्याला फक्त मी अनुसंधान टिकवायला सांगतो. म्हणजे काय होईल, अनुसंधान टिकले म्हणजे देहाचा विसर पडतो, हे मात्र खरे आहे. आता नामाचा अनुभवच सांगायचा म्हटला तर पूज्य बाबांची एक आठवण सांगता येईल. आता हा जो काही अनुभव आहे हा अनुभव अत्यंत विलक्षण आहे.
तो विलक्षण म्हणजे कसा की नामाने सर्व प्रकारचे ज्ञान होते आणि गुरु सांगतात तेच वाक्य प्रमाण सिद्ध होते, हे आपल्याला नामाने अनुभवायला मिळतं. तो अनुभव असा आहे की एकदा महाराजांकडे पुष्कळ माणसं आली हो, त्याच्यामध्ये बाबांचा वेळ गेला. दुसऱ्या दिवशी एम एचे लेक्चर घ्यायचे होते. त्या लेक्चरमध्ये मिथ्या शंकराचार्यांच्या मिथ्यावादाबद्दल सांगायचे होते. पण आता सगळी माणसं गेल्यानंतर बाबांनी महाराजांना कळवळून प्रश्न विचारला की महाराज, मी उद्याच्या लेक्चरमध्ये काय सांगू हो, काय घेऊ मी लेक्चर? त्यावेळेला महाराज म्हणाले, अरे मी त्याच्याबद्दल मी काय सांगणार म्हणाले, ते तुम्हीच सांगायचं. तर त्याच्यावरती महाराज असं म्हणाले, एक काम करता येईल, मी तुला तीन उदाहरणं सांगतो, तीन उदाहरणं तू उद्या लेक्चरमध्ये सांग. त्यावेळेला महाराज म्हणाले, पहिलं उदाहरण असं आहे की रात्री उशिरा नाटक पाहून एक माणूस घरी आला. त्याच्या घरासमोर झाड होते. अंधारात ते झाड न दिसता त्याला तिथे कोणीतरी उभा आहे असे दिसले. हे पहिलं उदाहरण सांगावे. दुसरे उदाहरण असं सांगावे की ढगांकडे पाहताना मनामध्ये जशी कल्पना करू तसे ढगांचे आकार दिसायला लागतात, हे दुसरे उदाहरण सांगावे. आणि तिसरे उदाहरण असं सांगावे की स्वप्न ज्याला पडते ना त्याला स्वप्न हे सत्यच आहे असे वाटायला लागते आणि जागे झाल्यानंतर ते स्वप्न होते हे त्याला समजते. असे महाराजांनी ही तीन उदाहरणं त्यांना या त्या व्याख्यानामध्ये द्यायला सांगितली. पुढे बाबा असं लिहितात की ते व्याख्यान झाले, त्याच्यामध्ये ही तिन्ही उदाहरणं मी त्या व्याख्यानामध्ये सांगितली, ते व्याख्यान उत्तम झाले. व्याख्यानानंतर विद्यार्थी बाबांकडे आले आणि त्यांना बाबांना असे म्हणाले की आम्हाला आज मिथ्यावाद खूप चांगल्या प्रकारे समजला बरं, असे विद्यार्थ्यांनी त्यांना सांगितले. ही सद्गुरू वाक्याची फलश्रुती होती की सद्गुरू वाक्य हे प्रमाण असतं, हे त्याच्यातून आपल्याला सिद्ध झालेले बघायला मिळते. नामस्मरणाचा अजून एखादा अनुभव सांगायचा म्हणजे आपले आनंदसागर महाराज आहेत की नाही, तर त्यांच्या आई एकदा आजारी होत्या. यांची नामस्मरणावरती इतकी गाढ श्रद्धा होती की झोपेत जरी त्यांना उठवून जागं केलं तरी त्यांच्या मुखातनं पहिलं नामच बाहेर यायचं, अशी यांची अवस्था. त्यांनी श्री महाराजांना प्रार्थना केली. प्रार्थना केल्यानंतर त्यांना दृष्टीसमोर तुळशीचे रोप दिसले बघा, आणि हे तुळशीचे रोप दिसले म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशी तुळशीचा काढा करून त्या प्यायल्या आणि त्याच्यानंतर त्यांना बरं बरं वाटू लागले. पुढे एकदा श्री महाराजांची भेट झाली, तर त्या भेट झाल्यावरती त्यांनी सहज म्हणून असं विचारलं की महाराज, तापावरती औषध काय घ्यायचे? तर त्यावेळेला महाराज म्हणाले की अहो, कितीदा कितीदा परत परत तुम्हाला तेच तेच औषध सांगायचे, मला कळत नाही. असा महाराजांचा अनुभव आहे बघा. नामाने काहीही साध्य होऊ शकते आणि नामाने जे काही घडेल ते अत्यंत सिद्धच घडेल असा माझा तरी विश्वास आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.